ज्ञान होऊन जाते.
बर
तसे ज्ञान होऊन जर त्यास इह परलोकीच्या विषय संबंधाने वैराग्य उत्पन्न झाले तर त्याने ब्रह्मचारी असतानाच संन्यस्त व्हावे.
वा, झालं काय म्हणजे म्हणून विषय कळत असल्यामुळे त्यांना काढू का? त्यांना सगळा असा विषय कळत होता आणि कळाल्यामुळे काय होत होतं त्यांना अनित्यत्व नित्यत्व कळत होतं.
बरोबर.
मग अनित्यत्व कळण्याकरता कशाला मग त्यात पडायचं आपण? डोहा आहे कळलं ना, मग डोहात कशाला पडायचं, आहे की नाही? घाण आहे ना, मग कशाला आपण घाणीत लोळायचं? हे काहीतरी निवृत्त होणार आहे ना, अनित्य आहे ना, मग कशाला त्यात पडायचं? असं काय होईल, त्याला विवेक होईल. नित्यानित्य विवेक होतो. कधी होतो?
श्रवण आपात अध्ययनकालीन
लहानपणी अध्ययन करत असतानाच होतो त्यांना. मग ब्रह्मचर्यातून काय करते ते?
संन्यास.
संन्यास घेते. एकतर मनाचा संन्यास तर विधीचा संन्यास, दोन्ही मी कोणता संन्यास घेतो. हां
आणि जर स्वर्गादी लोकांची इच्छा झाली तर त्याने वैदिक कर्म करण्याकरिता विवाह करावा.
हां. अरे बघा, कशा करता करायचं
वैदिक कर्म करणे
नाही.
स्वर्गाची इच्छा झाली तर, स्वर्गाची इच्छा झाली तर वैदिक कर्म करावं लागेल.
हां,
ते वैदिक कर्म करायसाठी बाजूला बसायला पाहिजे, त्यासाठी लग्न करायचे.
ते ग्रस्त आश्रम कशा करता आहे?
वैदिक कर्म करून स्वर्गाला जाण्याकरिता.
हां, त्याला स्वर्गाला जायचं आहे ना, त्यांनी आपलं, कारण यज्ञ करता येत नाही त्याच्याशिवाय, आहे की नाही? नसली लक्ष्मी तर सोन्याची करून ठेवावं लागली शेता, तेव्हा यज्ञ करता येते, नाही तर करता येत नाही.
त्यावेळी त्याला सुपारी नाही लावता येणार का?
ते काय माहीत नाही मला, मी कधी नाही.
नंतर वैराग्य झालेच तर क्रमाने संन्यास करावा.
<laughs> बा नाही की नाही? मग त्यांनी काय करायचं? हां, पुढे.
म्हणजे संन्यासाला स्वर्गाला जाता येत नाही असं थोडं.
<laughs> हां,
म्हणून वेदांत श्रवणापूर्वी वेदाध्ययन कालीच विवेक होण्याचा संभव आहे.
म्हणजे वेदाध्ययन काली झालं का त्याचं उत्तर आहे. काय वेळ
श्रवणापूर्वीच
बरं, एवढं उत्तर देतं.
वेद अध्ययन
वेदाध्ययन श्रवणपूर्वी वेदाध्ययन काली विवेक निर्माण झाला, झालं त्याचं उत्तर.
श्रवण करतात.
आता आणून आला का? ह्या ह्या या विवेकाला काय म्हणायचं? या श्रवणाला काय म्हणायचं?
नाही.
बरोबर.
आपातच श्रवण.
हां, आपातच श्रवण केलं त्यांनी.
परंतु कालसत्ता अशी काही विलक्षण आहे
काल सत्ता म्हणजे काय?
काळ
हां, कालाची सत्ता, कलियुगाची सत्ता पण आता याच्यात तर अशी काही विलक्षण आहे बाबा.
की प्रस्तुत या संप्रदायाचा बहुतेक उच्छेदच झालेला आहे.
बा या संप्रदायाचा उच्छेद झालेला कोणत्या कोणत्या संप्रदायाचा?
हे हे मुंज करणे, गुरुकुलात जाणे, ऐकणे, अध्ययन करणे.
हां, अध्ययन. मुलाला एक महिना तरी शिबिराला नेऊन ठेवा म्हणलं तर हे सुद्धा आता राहिले लोकांमध्ये. 100-100 मुलं होते आमची, हो की नाही पूर्वी महाराजांच्या काळात. आता 10 पोरं येत नाहीत.
नाही तरी यंदा आहे 20-22, 20-22 आहे यंदा.
हां, ते बघ
<laughs>
ते सप्त्याचंच नियोजन यावेळेस.
अभ्यास करणारे. आणि दुपारी 2 पाठ, सकाळी 2 पाठ, 4 पाठ. आणि आम्ही चौघंजणं होतो, त्यांना पोराला 5-5 पोरं, 10-10 पोरं घेऊन आम्ही तिथं बसायचं. कसं कोणी समाधीत बसायचं, कोणी तिकडे कुठे, कोणी झाडात बसायचं, पाठ करून घ्यायचं. 12वा अध्याय, 15वा अध्याय नित्य आणि विष्णू सहस्रनाम गीता, गीतेचे 2 अध्याय झालेच पाहिजे पहिल्या वर्षी. आम्ही असं करून घेतलं पहिल्यांदा. आमचे पोरं होते तसे, पोरं अभ्यास करत होते. आता त्यांना काय सांगितलं की लगेच कपडे बदलते, मग बारा आले <laughs> काय करणार, लगेच क्रिकेट हातात. ठीक आहे, आम्ही क्रिकेट म्हणजे फक्त 5 वाजता जायचं, 6:30ला यायचं. क्रिकेटचा खेळ असेल तरी एरवी नाही खेळायचं, इतकं ते नियम होता नीट. आता कोणाला असं जर वागवलं तर कोणी राहणार नाही, हाय ते जाईन निघून. त्याच्यापेक्षा आपलं हाय ते रामकृष्णाने बरं म्हणायचं.
ज्याने उठावे त्या
शिक्षकाला उल्हास कधी येतो?
विद्यार्थी तसा
विद्यार्थी अभ्यास करत असेल तर लय मुद्दे अभ्यास आवडते याला, मला अभ्यास कोणाला आवडत नाही. खरा शिक्षक जो आहे ना त्याला अभ्यास करणारा विद्यार्थी आवडत असतो. त्याला पेपरची गोळी गावीना तो खिशातून काढून देतो आणि आणतो घरून. आणि ह्या पोरगा हुशार, याला गोळी दिली पाहिजे, कोणाला हो, असा त्याचा असतं.
ज्याने उठावे त्याने राजभाषेचा अभ्यास करून पुष्कळ मजुरी मिळेल अशा प्रकारची योग्यता संपादन करावी.
बस मजुरीमध्ये काय पगार,
नोकरी,
बस हाच राज सत्तेचा अभ्यास. काय म्हणजे ते राजमातेचा, राजमाता नावाची काहीतरी आहे ना शाळा,
राजभाषा, राजभाषा, इंग्रजी राजभाषा म्हणजे इंग्रजी.
राजमाता हे काय नाव आहे, काहीतरी काहीतरी आहे, मोची मिश्राकडे आहे म्हणतं आहे. राजमाता शिक्षण संस्था असं काहीतरी नाव आहे. मग ते इथं तसं लिहिलं राजमाता शिक्षण, प्रत्येकाला वाटते ते, तेच शिकायचं. याला काय म्हटलं गुरुजींच्या भाषेत? काय म्हणजे हा बस, कोणाला आवडत नाही ते, सगळ्याला पोटभरी विद्याच आवडते.
पोटभरी विद्या,
म्हणजे पोटभरी विद्या म्हणजे राज.
राजभाषा. ती योग्यता देखील सर्वांस प्राप्तच होते असा नियम नाही.
अरे खरं आहे, असं आहे का? का प्रयत्न करू म्हणून होत नाही का?
काही पोरं नापास होतात नाही का, नापास होतात काही काही लोक, काही सुशिक्षित बेकार होतात, असं काही तो प्रकार आहे. मग काय
कारण त्यास बुद्धिमांद्यादी हजारो अडचणी आहेत.
हजार अडचणी एक नाही म्हणे, काय सांगता येत नाही. हां
कदाचित तशी योग्यता प्राप्त झाली तरीही पण पुष्कळ मजुरी मिळेलच असाही नियम नाही.
हां, जरी झालं तिथपर्यंत गेला, नोकरी लागली तरी जे पगार त्या आम्हाला जर मिळेल असं काही सांगता येत नाही बाबा, मजुरी म्हणजे पगार.
उपनयनादी संस्कार शास्त्राज्ञा शिरसा मान्य करून करणारे फार थोडे.
फार थोडे. वर सांगितल्याप्रमाणे सांप्रदायिक पद्धतीप्रमाणे अभ्यास केला पाहिजे त्यांनी, आणि त्या अभ्यास करणाऱ्या जे काही आहेत असे लोक थोडंच आहे. म्हणजे विवेक निर्माण होणं त्याच्या ठिकाणी असे लोक फार थोडे आहेत. पुढे.
कोणी धनिक असला तर विलासाने पुत्रास राजभाषेचा अभ्यास करवतो, निर्धन द्रव्यप्राप्ती करता व लौकिका करता करवतो. याशिवाय पुत्राचे वास्तविक कल्याण ज्या धर्माचरणामध्ये आहे तिकडे त्यास कोणीच प्रवृत्त करत नाही,
बस, तोही होत नाही आणि बापही करत नाही त्याचा.
कारण त्याची योग्यता वडिलांसच ठाऊक नसते.
<laughs> ठीक आहे, काय करता त्याला, म्हणून तोही प्रवृत्त होत नाही आणि स्वतः बापही त्याला प्रवृत्त करत नाही. असा सगळा प्रकार आहे बाबा. हे आत्ता काय सांगितलं आता, काल काय सांगितलं, काल सत्ता असा आहे.
अशी अंध परंपरा कालसत्ता,
त्या कालाची सत्ता म्हणजे कालाचा महिमा, कलियुगाची महिमा असे आता ते दादांनी लिहिले इथं महाराजांनी.
अशी अंध परंपरा चालली आहे. अशा प्रकारे अध्ययनाच्या धार्मिक संप्रदायाचा उच्छेद झाला आहे.
बरं.
म्हणून ही शंका होते की वेदांत श्रवणाहून पूर्वी एक ब्रह्मच सत्य आहे, बाकी सर्व खोटे दुःखरूप आहे, असा विवेक कसा व्हावा असतो.
कसा भाव, बरोबर आहे. अशी शंका येते माणसाला, कारण कालसत्ता अशी शंका येते, आहे की नाही.
अध्ययन
परंतु पूर्वीच्या काळामध्ये जर गेलो तर पूर्वीच्या काळाचा दृष्टांत घेतला तर त्याला आपातता श्रवणानं विवेक निर्माण होतो आणि तो ब्रह्मचार्याचा संन्यासी घेऊ शकतो किंवा तो इथं आल्यानंतर अध्ययनसुद्धा करू शकतो किंवा गृहस्थाश्रम स्वीकारून गृहस्थाश्रमाचे नियम बाजूला सारून की नाही तो संन्यासी घेऊ शकतो, असा प्रकार आहेच.
मागे सांगितलेल्या संप्रदायाप्रमाणे वागणाऱ्या पुरुषास वेदाध्ययनकालीच हा विवेक होतो. मग
झालं मागे सांगितलं म्हणजे वरचीच पानात याच पानात सांगितल्याप्रमाणे की त्याला विवेक होतो की नाही.
होतो. मग पुन्हा श्रवण तरी काय करायचे आहे असे कोणी म्हटले तर वेदवाक्यावरून आपाततः हा विवेक होतो.
इथे लिहिलं बघा, इथे लिहिलंच आहे. आपातचा शब्द हिनं वापरते आहे बरोबर. वेदाध्ययना आपातचा श्रवण त्याला होतच.
त्या वाक्यांचे उलट स्वर्गाधिकास सत्यत्व बोधन करणारी वाक्यही त्यास अवगत होतात.
हां हो, त्याने ऐकलं तर त्या आपातचा श्रवणामध्ये सर्व युगात सत्यत्व बोधक करणारी वाक्य ही त्यात झालेलं त्याला कळालं त्याला.
अवगत होतात. त्यावरून कोणते वाक्य बलवान आहे त्याचा त्यास निश्चय होत नाही.
बर, मग झाले पण त्याचा निश्चय होत नाही तसा, कारण आपाताचा श्रवण आहे. बरं, मग
तो निश्चय करून होण्याकरिता पुन्हा विचाररूप
आता पुन्हा शब्द झाला. पुन्हा म्हणजे पहिला श्रवण, दुसरं श्रवण. त्यालाच आपल्या विचारसागर ज्यांनी ऐकलं त्यांना कळतं आपातता श्रवण आणि अंगश्रवण सुरू झालं आपोआप अध्ययन आता.
अंग
म्हणजे अन्योन्याश्रय दोष गेला का आता? बस. श्रवण अधिका विवेकाधिक, विवेकाधिक श्रवणाधिक, संशय संपला. काय आधी?
विवेक आधी मग श्रवण.
नाही, श्रवण आधी.
श्रवण
श्रवण आधी.
या अध्ययनामध्ये व्हायला ना विवेक,
श्रवण श्रवण आपातता श्रवण, आपलं अंग श्रवण.
आपतता श्रवण विवेक अंग.
विवेक झाला.
आपातता श्रवणानं विवेक आणि विवेकानं पुन्हा श्रवण. असं.
वेदांत श्रवणाहून पूर्वी जर हा विवेक झाला तर वैराग्यादी उत्तर साधने त्यास प्राप्त होतील व ती साधने ज्यास प्राप्त आहेत तोच वेदांत श्रवणाचा अधिकारी आहे.
हां, संपलं काम. ह्याच्यात तिथे बघा, म्हणजे हे सगळं विचार सांगायला आपण झालेलं आहे, पण ह्या अन्य रूपानं आपल्यालाही विचार करण्यासारखा विचार पुन्हा इथं मांडलेला आहे बरं का. की जे तिथं नाही आहे तिथं सांगितलेलं आहे. इथला विषय ऐकून आपण विचारसागरसुद्धा आपण सांगू शकतो, आहे की नाही? म्हणजे ती साधने ज्यात प्राप्त आहेत तोच वेदांत श्रवणाचा अधिकारी आहे. कारण विवेकासहित बळ असेल तोच याचा अधिकारी आहे.
वैराग्याचे बळ धगधगी
आता
आता जर कोणी असे म्हणेल की असे जरी आहे तरी अंतःकरणास विषयाची फार गोडी असल्यामुळे वैराग्यवान अधिकारी मिळणार नाही.
आता झालं विवेकच नाही झाला निर्माण. आता गेल्या पूर्वीच्या काळामध्ये अध्यानाने विवेक झाला, आता वैराग्य मिळणार नाही असं असं वाटत असेल. कारण विषय विषयाचा पडीपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू
गोड परमार्थ कडू विषय तो गोड विषय तो गोड जीवाशी
जीवाची झाला. असे जीवाची अवस्था म्हणून गेले, काय करा? त्याचं कारण अज्ञान, अंतर्नेणी ती बापुढे ठेवलेली उभी आहे. म्हणून अगत्य सेवने घडे. काय पुई किती किडे तुळशी किती पोहातले किडे का त्यांना किडे येते का?
ज्यांना पोह हे घाण आहे असं वाटते त्यांना ते किड्यातली किड्याला किळस का येत नाही असं वाटते, तो पोहातून बाहेर निघालेला. आणि हा जो पूर्वीप्रमाणे अध्ययन केलेला असेल, आपाताचा श्रवण केला असेल, त्याला कळतं हे, अरे वा हे घाण आहे, इथलंही घाण आहे आणि स्वर्गातलंही घाण आहे असं असेल तर त्याला वैराग्य निर्माण होईल. पण ज्याला हे माहीत नाही आहे, ज्ञान नाही आहे, ज्याने अध्ययन केले नाही, नाही निदान एक महिनाभर तरी आपण सांस्कृतिक काय अभ्यास करावं, ते जावं शिकावं असं वाटतं. म्हणून मी सांगतो, Alandiमध्ये काही घाणेरडे लोक राहतात ते सोडून द्या, पण अभ्यास करणारे पोरं, त्या पोरांना काहीतरी कीर्तन प्रवचन काहीतरी ऐकायला मिळते, बघायला मिळते, त्यांना हरिपाठ पाठ होते, विष्णू पाठ होते, काहीतरी होते. नाही तर घरी राहून काहीच होत नाही आहे. मग चला आपात तर काही कळेल काय, मग त्यातलाच एखादा होतो कीर्तनकार, त्यातलाच एखादा चांगला उत्तम मुमुक्ष होतो, त्यातलाच एखादा मुक्त होतो, की नाही, पाश्चातला एखादा. बस. आमचे नाना महाराज म्हणले, अरे विचार सागर तुम्ही एवढं केलं अभ्यास करण्याकरता, पानं घातलेत नाही <coughs> ते ना म्हणलं का ते चांगल्या अभ्यासाच्या दिवशी चांगल्या म्हणजे आता यात मुक्त कोण होणार आहे? म्हणजे 500 ग्रंथ वाटत, 500 ग्रंथात मला एक तरी मुक्त होणं हा निश्चित म्हणले, त्याच्याविषयी काय खात्री आहे म्हणे. म्हणले नाना महाराज म्हणले म्हणे, मग आम्ही म्हणतोय देवाने तर सांग, आम्ही तर 500त एक म्हणतो, देवा तर हजारात एक सांगितलेलं आहे, सहस्रेशू म्हटलेलं आहे.
आस्तेचिया महापुरी, आस्तेचिया महापुरी
हा आस्थेच्या महापुरी रिगताती
रिगता कोटीवरी
रिगता तरी कोटीवरी,
कोटीवरी, अरे बापरे कोट्यावधी
प्राप्तीच्या पैलतरी.
परी प्राप्तीच्या पैलतिरी विपाईला एक.
पण पहिले बस एखादाच निघतो म्हणजे आता काय करायचं? आणि एखादा मुक्त होतो पण मुक्तीच्या मार्गाला लागतो की नाही, मुक्तीच्या जवळ जातात की नाही, काही थोडंसं अभ्यास करतात की नाही, निदान पक्षी तुम्हाला सांगू का, हाणामारा ते करत नाही की नाही, निदान पाठाला इथं आल्यानंतर आहे की नाही, नाही तिथं कोणतरी पोराला बघायचं, गाला चापट मारायचं, हे तर नाही करणार ना इथं येऊन बसल्यामुळे, आहे की नाही. त्याच्यात गेल्यावर काय करणार, ते याला मारणार, हे त्याला मारणार, काहीतरी खोड्या करणार, ते तर बंद झालं की नाही. हे मी इतक्या बहिरंगामध्ये सांगतो, बहिरंग साधनात तरी अंतर होईल की नाही. आजोबा अरे काहीतरी विचार ऐकला पाहिजे, कागद कोरा लिहिलं पाहिजे, काहीतरी होईल ना. यारी यारी लहान थोर सगळेच काय मुक्त होणार आहे का? ठीक आहे चला. वैराग्य संपन्न आता सांगतात की विवेक झाला त्याला, आम्हा तुमचा अन्योन्य आश्रय दोष निघून गेला, विवेक झाला का? पहिल्यांदा श्रवण केलं आपात आता त्याचा विवेक झाला. आता त्यांनी काय श्रवण करायचं, पण नुसतं श्रवण करायला विवेक चालत नाही, त्याला वैराग्य पाहिजे, वेळ काढायला पाहिजे की नाही. इतक्या लांबून यायचं का, थोडी साधी गोष्ट आहे का, काय यायचं अवघड आहे. काहीतरी पुण्य असलं तर मनुष्य येते, नाही तर काय काही करत नाही. बरेच मी बघतो काय कंटाळून जातात, इथं शेजारी असलं तरी वेळ मिळत नाही.
शेजारी सुद्धा येत नाही, अशी गंमत आहे. ठीक आहे. म्हणून मी कोणीही विद्यार्थी असो, जो अभ्यास करतो, चिंतन करतो, अति बहिरंगात बहिरंगात का होईना, आमची बहीण का होईना, त्याला काय कळते, बसते ना अभ्यास करायला तासभर का होईना, नाही ते आहे ना, त्यात कर्म होते की नाही, निष्काम कर्म होते, काय मिळते का इथे? रोज काही पेढ्या मिळत नाही, लाडू मिळत नाही, साहेब एकादशीला केळी आणतात. मग आता काय रोज आणायचे का? काही मिळत नाही तरी पण आणू आम्ही, तरी पण आम्ही येतो नाही, बसतो की नाही? म्हणजे काय झालं, निष्काम सेवा घडते की नाही, निष्काम उपासना घडते की नाही, ध्यान करते की नाही, त्याचं तितकं संयमान ते कळलं की नाही, निदान उचापती करायचं तर कमी झालं की नाही, श्रीपतीचं काम तर कमी झालं की नाही. चला, म्हणून वैराग्य पाहिजे हे मात्र मला माहिती आहे, मान्य आहे, वैराग्य पाहिजे, त्याशिवाय श्रवण घडत नाही हे तुम्हाला सांगितलेलं आहे. विवेका सहित पाहिजे वैराग्यपणा. नुसतं वैराग्य असलं तर आंधळं असतं वैराग्य. ते पांगळ्याचा आणि आंधळ्याचा दृष्टांत दिला की नाही पंचकरणामध्ये, तसं होईल ते. <coughs> अथवा
जर कोणी असे म्हणेल की वैराग्यवान अधिकारी मिळणार नाही, त्यास असे विचारावे की वैराग्यवान कोणीच नाहीत अथवा थोडे आहेत. जर थोडे आहेत म्हणेल तर आम्हासही कबूल आहे.
मग आम्हाला मान्यच आहे ते, आम्ही काय म्हणलं का तुम्हाला? अरे आम्ही सर्वाकरता आम्ही सांगतच नाही, तो ज्याचा त्याचा व्यवहारासुद्धा जो ज्याचा त्याचा अधिकारी आहे. सर्व इंजिनियर झाले चालेल का? सगळे डॉक्टर झाले तर काय करायचं, चालेल का? असं नाही काही. प्रत्येक ज्याच्या त्याला अधिकाराप्रमाणे तो आहेच की नाही. पण आम्ही असं काही अधिकार काही खाली नाही अधिकार याच्या. माऊली लिहिले की ह्या का अधिकाऱ्याच्या खाली असेल का काय ओवी ते माऊली लिहिले सापडले ते मला सांग. अधिकाऱ्याच्या का खाणी आहेत का असं माऊलीने लिहिलं आहे. म्हणजे अधिकारी थोडे आहेत हे माऊलीला मान्य आहे, भगवंताला मान्य आहे, तर माऊलीला कसं नसणार? ठीक आहे.
जर म्हणेल की अधिकारी कोणीच नाहीत तर हे मात्र खरे नाही.
कोणीच नाही, चकार नको मला, कोणी नाही चकार नको, त्यात आहे एखादा तरी. मग
कारण मनुष्य मात्राच्या इच्छेचा विचार केला तर त्यात चार विभाग होतील. पामर, विषयी, जिज्ञासू आणि मुक्त.
कशाची इच्छा, कशाचा प्रकार झाला? मनुष्य मात्राचे चार प्रकार कशाने झाला?
अधिकारानुसार, वैराग्यानुसार, इच्छेनुसार.
वाचत होतो.
मनुष्य मात्राचा इच्छेचा विचार केला तर
हा, इच्छेचा, इच्छेमुळे चार प्रकार झाले. इच्छा निषिद्ध कर्माची इच्छा असेल तर पामर झाला. विहित कर्माची इच्छा असेल, मोक्षाची इच्छा असेल,
तरी तैसी येत काही सावी याची केनी नाही आणि योग्यतेची काही खाणी असेल.
हां, खाली असे बाई हुशार आहे. मी बरेच दिवस मी होती ओळी पाठवतो.
सहावा.
खाली आहे का असं लिहिलंय मग काय ग, 18 मध्ये का?
सहावा. सहावा.
अरे वा,
341.
सहावा आणि हां
341. 341.
341, 341 ज्ञानेश्वरी अधिकारी खाणी आहे का असं माऊलीने लिहिले.
हो, क्रमांक.
कारण बरेच दिवसापासून आवृत्ती नाही, त्याकरता ज्ञानेश्वरी आली तर आपला फायदाच आहे ना. चला.
पामर विषयी जिज्ञासू आणि मुक्त. त्यात पहिल्या पामराचे लक्षण, जो या लोकीच्या उत्तम भोगाचे ठिकाणी आसक्त, मग तो भोग विहित असो अथवा निषिद्ध असो,
बर, प्रत्येकाचं लक्षण सांगितलं आता, लक्षात घ्या आता प्रत्येकाचं लक्षण.
आणि तो शास्त्र संस्कार शून्य असतो.
बा शास्त्र संस्कार शून्य असतो पामर मनुष्य, आहे की नाही? आपण जगात पाहत असताना लोकांना शास्त्र संस्कार शून्य असतो म्हणजे आता जो पहिल्यांदा सांगितलं की नाही, लहानपणी त्याला टाकलं नाही, वैदिक आश्रमात टाकलं नाही, निदान आळंदीला आणलं नाही, निदान आळंदीला एक महिनाभर शिबिर आहे, त्या शिबिरामध्ये आपण एक महिनाभर त्याला संस्कृती शिकवावं, काय भारतीय संस्कृती कशाला म्हणतात, काय म्हणतात, आई कशाला म्हणा, बाप कशाला म्हणा, हे तर कळायला पाहिजे की नाही. हे सुद्धा लोक कळत नाही. काही लोक आहेत ते लोक आणतात बिचारे, पण ते पोरं राहत नाहीत. आहे की नाही? बघा अवघड आहे. आणि आता हिचेच पोरं पोरी होते होते का बरेच दिवस शिबिराला, संस्कृती शिकून गेले ते लोक. त्यामुळे माळ घालले बाबा, धोतर नेसले, त्याला वाईट वाटत नाही कधी, असं नाही का. कीर्तनात जा रे बाबा, निदान तू शिबिरात आता जात नाही, मोठा झाला, पण त्यांना सुट्टीच्या दिवशी जाऊन तरी ये म्हणून म्हणतात, येतो तो पोरगा, कारण त्याला संस्कार आहे. म्हणून काय काय तिथं म्हणून म्हणलं असता, जर नसता आला इथं तर शिबिराला घातल्यामुळे त्याला इथं जा म्हणलं की जाते, दुसरं कोणी येईल का? आळंदीला कोणी जाऊन अरे alandi चाल म्हणतं, हे काय आळंदीला काय मुंबईला, हा येत होतो मुंबईला, वा वा वा. आधी काय सांगावं, कारण संस्कार नाही ना, घरात संस्कार नाही, बाहेर संस्कार नाही, असे ते प्रकार आहे. लहानपासून त्याला शिक्षण नाही आहे, आईवडिलांवर फार जबाबदारी असते आणि उपादान कारण आहे ते, निमित्त कारण ते पोराचं कर्म प्रारब्ध कर्म आहे का ना त्याचं, इकडे येऊ देत नाही त्याचं कर्म, तर ठीक आहे. आणि त्याला पुन्हा संगती पुन्हा दुसऱ्या मुलांची, फार असं अवघड असते. म्हणून आपात श्रवण करत असेल तर तोच मनुष्य विषयी होऊ शकतो, नाही तर पामर आहे. पुढे.
दुसरे विषयीचे लक्षण, शास्त्राज्ञेने भोग भोगणारा असून या लोकीच्या अथवा परलोकीच्या भोगाकरता जो विहित कर्म आचरण करतो.
हां. विहित कर्माचरण करतो तो विषयी. विधीचे सेवन विषय त्यागाचे समान.
समान.
विधीचे सेवन, विधीचे सेवन.
विधिवत सेवा.
विधीचे सेवन विषय त्यागाचे समान. पुढे.
तिसरं, जिज्ञासूचे लक्षण. ज्यास उत्तम संस्कारे करून संप्रदायपूर्वक शास्त्राध्ययन झाले आहे त्यास असा विवेक होतो की ज्या विषय सौख्याकरता आपण आयुष्य खर्च करतो ते विषय अनित्य म्हणून दुःखच देणारे आहेत. संपादन करते वेळी कष्ट, रक्षण करते वेळी कष्ट आणि त्यांचा नाश झाला तरी पण कष्टच कष्ट आहे.
हा, ठीक आहे, हे सगळं सांगितलंय मागच्या पिक्चर झाले सगळं. हा,
या प्रकारे करून ते दुःखरूप आहेत. दुःख निवृत्ती लौकिक उपाय करून होत नाही, कारण उपाय करीत असतानाही दुःख निवृत्ती होत नाही.
हा. कष्ट, विषय सुखाच्या प्राप्तीकरता कष्ट, विषय सुख प्राप्त झाल्यानंतर सुद्धा कष्ट, विषय भोगत असताना सुद्धा कष्ट, कष्टच कष्ट असं दादा लिहून ठेवलं आता.
जोपर्यंत दुःख निवृत्ती होत नाही झाली तरी पुन्हा दुःखाची उत्पत्ती होते आणि जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत दुःख निवृत्ती संभवत नाही.
बस, तर क्रम सगळा शिडी आपण वाचले का परवा केले. दुःखास कारण शरीर अधिष्ठान, शरीरात पाप पुण्य वगैरे शेवट पण गेले. हा,
कारण प्रत्येक शरीर पुण्य पापाचे रचित आहे.
हा.
मग ते शरीर देवाचे असो, मनुष्याचे असो वा कीटकाचे असो, प्रत्येक शरीराचे ठिकाणी सुख दुःख उपभोग आहेतच.
ठीक आहे.
ज्याप्रमाणे देव शरीरामध्ये उत्तम सौख्याचे वर्णन शास्त्रामध्ये केले आहे, त्याचप्रमाणे अन्य देवापासून दुःख झाल्याचेही कथन केले आहे.
आहेच कधी.
मात्र बहुत पुण्य करून आणि न्यून पापे करून ज्यांची शरीरे झाली आहेत, पुण्य पापांची समानता मनुष्य शरीरास कारण आहे. आणि न्यून पुण्य व बहुत पाप हे तिर्यक शरीरास कारण आहे.
स्वर्गादी शरीरास पापात्मके पापे
नरका जाईल,
पापात्मके पुण्ये
स्वर्गा जाईल,
स्वर्ग येईल
माते येणे पावे ते
शुद्ध.
शुद्ध पुण्य.
बा. हे माऊलीने लिहिलंच आहे. ठीक आहे, पाठ आहे तुम्हाला, वाचा.
न्यून पुण्य व बहुत पाप हे तिर्यक शरीराचे कारण आहे. म्हणजे पशु पक्ष्यांचे का?
हा,
तिर्यक शरीर म्हणजे जास्त पाप कमी पुण्य, हे तिर्यक शरीर का म्हणजे खालचे समजा. त्यास मैथुनादी सुखांची प्राप्ती आहेच, म्हणून कोणाचेही शरीर घ्या तेथे दुःख नाही असे नाही.
हा,
यावरून जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत दुःख नाश होणे शक्य नाही.
ठीक आहे.
तो शरीर नाश
यत्र यत्र शरीरम दुःखम.
तत्र तत्र दुःख.
चला, हे आमच्या म्हाताऱ्या लोकांना लवकर कळते.
तो
सगळ्यांनाच कळतं.
<laughs> ठीक आहे.
तो शरीरनाश कर्माचा नाश झाल्या वाचून होणार नाही.
हा, कर्माचा नाश. ठीक आहे.
कर्म रागद्वेषापासून होते तेव्हा त्याचे नाशा वाचून कर्माचा नाश होणे शक्य नाही.
बस.
ज्या पदार्थाचे ठिकाणी राग म्हणजे प्रीती उत्पन्न होते त्याचे ग्रहण निमित्त कार्यामध्ये प्रवृत्ती होते आणि ज्या पदार्थाविषयी द्वेष होतो त्याचे त्यागाविषयी कर्मामध्ये प्रवृत्ती होते. हे रागद्वेष अहंकारापासून उत्पन्न होतात. अहंकाराचा नाश झाल्या वाचून रागद्वेषाचा नाश होणे शक्य नाही.
रागद्वेषाचा नाश त्याच्याशिवाय होणार नाही. हे क्रमच सगळं सांगितलं आहे आपण परवा घेऊन.
ह्यात अहंकार नवीन घातलेला.
बस अज्ञानापर्यंत. हां, पुढे.
तो देहादिकांचा अहंकार अनात्म म्हणजे देहादिकांचे ठिकाणी आत्मबुद्धी आपल्या वास्तविक आत्मस्वरूपाचे अज्ञानामुळे झाली, म्हणून त्या अज्ञानाचा नाश झाल्या वाचून अहंकाराचा नाश होणे शक्य नाही.
झालं. इथपर्यंत आणलं सगळं. शेवटला मूळ कारणम अज्ञान.
अज्ञान.
ते अज्ञान निवृत्त झाल्याशिवाय दुःखाचा नाश होत नाही हा सिद्ध झाला. आपल्या विचार सगळा दुसऱ्या तरंग झाला सगळं. पुढे झाले म्हणून वाचून म्हणून म्हणतो वाचा वाचा.
तो अज्ञानाचा नाश यथार्थ आत्मस्वरूप ज्ञाना वाचून होणार नाही, कारण ज्या पदार्थाचे ज्ञान होते ते ज्ञान त्या पदार्थाच्या अज्ञानास निवृत्त करते असा अनुभव आहे.
नियमाचा आहे त्याचा. चला.
ज्याप्रमाणे शिंपीचे ठिकाणी रूपे भासते त्यास कारण शिंपीचे अज्ञान आहे. ते शिंपीचे अज्ञान शिंपीचे ज्ञानाशिवाय निवृत्त होत नाही.
मग दृष्टांत सांगितला. दुःख आहे, शरीररूपी दुःख. त्या दुःखाचा नाश म्हणजे शरीराचा नाश. शरीराचा नाश हे अज्ञानकार्य असल्यामुळे अज्ञानाचा नाश झाल्याच्या शरीराचा नाश होत नाही.
होत नाही.
सिद्धांत झाला हा.
त्याचप्रमाणे आत्म्याच्या अज्ञानामुळे देहादिकांचे ठिकाणी उत्पन्न झालेला जो अहंकार तो आत्मज्ञानाचा उदय झाल्याशिवाय निवृत्त होत नाही.
बस, आत्मज्ञानावर उदय झाला पाहिजे बापा, उत्तम, नाही तर काही खरं नाही. उदय झाला पाहिजे सूर्याचा. मावळतो हा विष्णुवासू नवल उदयला बास चंडांशू.
चंडांश.
हा नवल सूर्य उगवायला यायला पाहिजे, उदयाला यायला पाहिजे. हा सूर्य नाही, नवल सूर्य. हां, पुढे माझे श्री गुरु रूपी नवल सूर्य ते उदयाला आलं पाहिजे. पुढे
आत्म्याचे अज्ञानाचा नाश शास्त्र आचार्य उपदेशापासून उत्पन्न होणाऱ्या ज्ञानानेच होणार.
हां, बस, शास्त्र आणि गुरु यांच्यापासून ते ज्ञान उत्पन्न होणार. फार सुरुवात केली अगदी पामरापासून ते निषिद्ध कर्मापासून ते फार मोक्ष पण आणले बा.
सर्व दुःखाला कारण जे आत्म्याचे अज्ञान ते निवृत्त करून घेणे हे मनुष्य जन्मास आलेल्याचे मुख्य कर्तव्य आहे.
अज्ञान.
असा ज्यास विवेक झाला तो जिज्ञासू म्हणावा.
बस जिज्ञासू म्हणावा.
कळलं का? असा विवेक ज्यांना झाला त्याला विवेक, त्याला वैराग्य प्राप्त होते. असा ज्याचा विवेक झाला तो जिज्ञासू आहे. कसा? तर आता वर सांगितलेलं, पानभर सांगितलेलं आहे, असा विवेक होतो तो जिज्ञासू आहे. आता त्यांनी काय करायचं? श्रवण करायचं.
श्रवण करायचं.
मग श्रवणाने विवेक होता का?
आता होता.
होतो ना, श्रवणानेच होतो. आता इथं सुद्धा आपण जेव्हा श्रवण करतो तेव्हा श्रवणामध्येच कळते नित्य अनित्य, तेव्हा त्याची भावना निर्माण होते. आता आपण श्रवण केलं पाहिजे. इथं सुद्धा ऐकून सुद्धा आपाताता श्रवण आणि त्याच्यानंतर अंगश्रवण आणि त्याच्यानंतर अंगीश्रवण करीत राहून करता करता तो आता पुढचा विषय उद्याचा पाठ नाही आहे, परवा दिवशी आहे. परवा दिवशी आपला पाठ घ्यायचा आहे. उद्या आहे पौर्णिमा म्हणून आज पौर्णिमा आहे, उद्या प्रतिपदा आहे, उद्या एक दिवस पाठ सुट्टी, परवा दिवशी आपण घ्यायचं आहे.
आज पौर्णिमा, उद्या.
4 दिवस पुन्हा पाठ घ्यायचा आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु साखरे महाराज जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु साखरे महाराज की जय. ब्रह्मभूत रंगनाथ.